तर थेट जाणार आहोत, Gunratna Sadawarte बोलतायत.
थिंदोडे उडवत होते, विसरले होते की त्या सभागृहामध्ये महिला सुद्धा बसलेल्या आहेत. अत्यंत अश्लील भाष्य, गांडूसारखे शब्द वापरण्यात आले, अत्यंत अश्लील हातवारे, निंदनीय, निषेधार्ह. ही कोणती अकलेचं शहाणपण आहे? त्याचबरोबर उद्धव ठाकरे, आता मला म्हणायचं आहे की ह्या वयामध्ये, सुना नातू येण्याच्या वयामध्ये उठतंय काय, उठतंय काय? महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून हे भाष्य, बाष्कळ भाष्य, लोकांना लज्जा उत्पन्न होईल महिलांना असं भाष्य, हे मला असं वाटतंय ही मला म्हणायचं नाही कोणाला किती बेश्रमीची तुलना करावी, परंतु हे अत्यंत चुकीचं वर्तन, हे चुकीचं पद्धतीनं गैरवर्तन करण्यात आलं सार्वजनिकरित्या माध्यमांसमोर. आणि त्यामुळं मी म्हणत होतो की हा ब्लॅक डे, हा ब्लॅक डेच ठरला, कारण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलाच्या जे मराठी शाळेत, जे जिल्हा परिषदेच्या शाळेत, आश्रम शाळेत, त्याचबरोबर महापालिकेच्या शाळेत शिकतात, त्यांचे 5 क्रेडिटांची कत्तल केल्याच्या नंतर आज झालेला जो धांगड धिंग्यासारखा जो कार्यक्रम होता, अश्लील म्हणजे भावभावांचा आणि अश्लील चारोळ्या म्हणता येतील किंवा अश्लील पद्धतीचे भाष्य करण्याचा आजचा तो काळा कुट्ट दिवस पुन्हा एकदा लिहिला जाईल की लोकांना गुमराह करून कशा पद्धतीने आपण हे अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन व्यक्त होत होते. आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यांनी पाहिलं हे गलिच्छ राजकारण, लोकांनी कानानं ऐकलं हे गलिच्छ राजकारण, त्यामुळं दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते, दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते, दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते.
सदावर्ते साहेब, राज ठाकरेंनी थेट फडणवीसांना आव्हान दिलं. त्यांनी म्हटलंय की जर तुमची सत्ता जरी विधानभवनात असेल पण माझी सत्ता रस्त्यावर आहे.
मला वाटतंय राज ठाकरेची खोटारडेपणा बोलण्याची हद्द नसलेली सत्ता आहे, खोटारडेपणानं राज ठाकरे बोलण्याची हद्द नसलेली सत्ता आहे. राज ठाकरे ही मुंबई है, इसे बंबई कहते हैं दुनिया में. क्या समझते हो कि लोग पढ़े लिखे नहीं है, हैं? राज ठाकरे आज पुन्हा जेवढे खोटारडेपणा बोलले, मला आज राज ठाकरेला फक्त 3च ओळी वाचून दाखवायच्यात. राज ठाकरेचं जे पित्तळ आहे खोटारडेपणाचं, म्हणे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये 3 भाषाच नाहीत. घ्या राज ठाकरे, महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकऱ्यांनो हे बघा काय आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये. 4.13, the 3 language formula will continue to be implemented While keeping in mind the constitutional provisions, aspirations of the people, region and the union, and the need to promote multilingualism as well as promote national unity. याचा अर्थ काय? तीन भाषा हे शिकवल्या जातील, आज शिकवल्या जात आहेत आणि तीन भाषांमुळं राष्ट्रीय एकात्मता जोडली जाते आणि त्यामुळं तीन भाषांचं महत्त्व विशद केलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये credit systems, mark bank credit system सुद्धा नमूद आहेत. त्यामुळं राज ठाकरे ज्या प्रकारे खोटं व्यक्त होत राहिले त्याची हद्दच नव्हती. आणि त्या पुढं जाऊन राज ठाकरे जरा भारतीय संविधानातील जे महत्त्वाचे काही चॅप्टर आहेत ते तरी वाचायला सांगा. ज्याला चॅप्टर, ज्या प्रकारे चॅप्टर आणि आर्टिकल 343 पासून ते आर्टिकल 348 पर्यंत वाचून बघा कोणत्या कोणत्या भाषा आहेत. राज्याच्या भाषेमध्ये सुद्धा हिंदी भाषा अंतर्भूत आहे. आणि केवळ तुम्ही जे आहे तुमच्या स्वतःच्या राजकारणाखातर गरीब हिंदूंना मारायला निघालात आणि ते मुख्यमंत्र्यांवर काय टीका करू शकतात, त्याच्यासाठी उंची लागते. मला वाटतं राज ठाकरेंची तेवढी उंची नाही. कारण लक्षात ठेवावं, राज ठाकरेंनी ओपन माइंडेड आहेत मुख्यमंत्री. मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलंय, जर ते संकुचित असते तर त्यांनी पुन्हा कमिटी स्थापन केली नसती. दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी डॉक्टर जाधवांची कमिटी सांगताना तुमचं काय म्हणणं आहे राज ठाकरे येऊन सांगा हे सुद्धा सांगितलंय. परंतु राज ठाकरेंच्या डोक्यातली, मला हे म्हणायचं नाही की जे वर्तन आहे ते आज अत्यंत चुकीचं म्हणताना सीमा पलीकडचे ज्या प्रकारे अतिरेकी असतात, ते डॉक्टर झाकीर नायक नावाचा जो आतंकवादी आहे हा देशातून पळून गेलाय, त्याच प्रकारचं भाष्य राज ठाकरेचं होतं की काय? मी तर म्हणेल दोघं जण एकाच शाळेत शिकले की काय असाही मला शंका यायला लागली. कारण ते जसं म्हणतात की कशा प्रकारे स्टेटला वेठीस धरायचं, कशा प्रकारे पळून जायचं, माध्यमांना काय द्यावायचं काय द्यायचं नाही, हे सीमा पलीकडचे, मला धर्मावर टीका करायची नाही, पण इस्लामिक जग निर्माण करायला जे निघालेले असतात पाकिस्तानी, त्या प्रकारचंच भाष्य राज ठाकरे आज करत होता. म्हणत होता अरे व्हिडिओ काढू नका, कानशिलात लगावली तर कसं समर्थन करत होते, कसं पुरावे ठेवू नये म्हणत होते. हे सगळं वर्तन मला असं वाटतंय अत्यंत निष्ठुरपणाचं, देशाला भाषेच्या नावावर तोडणारं, गरीब हिंदूंवर अन्याय करणारं. तेवढीच जर धमक होती तर आज भोंग्यांवर का बोलला नाही बाबा? ए भाई राज ठाकरे, ए भैया, ए भैया राज ठाकरे, ए भैया राज ठाकरे, आज भोंगे नहीं सुनाई दिए.
आज भोंगे नहीं दिखाई दिए, आज भोंगे पे बोलने की ताकत नहीं हुई, टोपी को जाके पूछने को बंबई में बोलने की ताकत नहीं हुई. सांगायचं तात्पर्य, राज ठाकरे यांचं जे आणि उद्धव ठाकरे यांचं जे बोलणं होतं ते रसातळाला गेलेलं होतं. आणि ज्या प्रकारे आमच्याकडं एक कार्यक्रम होतो, ते म्हणजे नाटक जेव्हा संपतंय तेव्हा जी जी मुलं काम करतात, जी तिकीट फाडतात, जी तिकिटाच्या त्या गेटवर उभे राहतात तपासणीसाठी, ज्या प्रकारे आमच्याकडे शोज म्हणजे शूटिंग संपतंय आमच्या सिरियलचं, मूवीचं, आमच्या याचं बिग बॉसचं, तर मग काय होतं स्पॉट बॉय, मग काय होतं कॅमेरामॅन, यांना बोलवलं जातं. तसं आमच्या सुप्रियाताईंना, आमच्या ते जितेंद्रची तर अवस्था अशी होती, अशी अशी आमच्या जितेंद्रची अवस्था अशी.
कशी?
अरे अश्लील भाव, मला वाटलं जितेंद्र मधले खरोखर आमचे भगवान बाबा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्री.